नमस्कार लातूर लोकसभा वीस चोवीस सार्वत्रिक निवडणुकांसाठी लातूरमध्ये तिसऱ्या फेजमध्ये सात मेला मतदान होणार आहे सर्व सेक्टर्समधल्या लोकांनी मतदानासाठी पुढे यावं यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केले जात आहेत यावर्षी पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत तरी मतदान व्हावं यासाठी प्रयत्न केले जात आहेत प्रशासनामार्फत आम्ही सर्व असोसिएशन्सना एक आव्हान केलं होतं आणि त्या आव्हानाला खूप चांगल्या रीतीने पुढाकार घेऊन अनेक असोसिएशन्स पुढे आले आहेत आणि सात मे रोजी जे मतदार मतदान करणार आहेत त्यांच्यासाठी त्यांनी अनेक सुविधा आणि प्रोत्साहनपर काही गोष्टी या ठिकाणी जाहीर केल्या आहेत मी आपल्याला सांगू इच्छिते की ट्रॅव्हल संघटना श्री तोजनीवाल यांनी सात मे आठ मे नऊ मे हैदराबाद पुणे मुंबई अशा प्रकारे जे जे मतदार वोटिंग करतील त्यांना दहा टक्के तिकीट दरात सवलत जाहीर केली आहे जिल्हा व्यापारी असोसिएशननीसुद्धा साधारणपणे पाच टक्के तरी किमतीमध्ये जे मतदान करतील त्यांना त्यांच्या वेगळ्या स्वरूपामध्ये आ, ते प्रोत्साहन देणार आहेत जिल्हा रिक् रिक्षा असोसिएशनचं मला कौतुक करावं वाटेल त्र्यंबक स्वामी यांनी सात मेला पूर्ण दहा ऑटो रिक्षा ठिकठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी ते प्रोत्साहनपर देण्याचे मान्य केले आहेत संघटना संघटनासुद्धा पुढे आलेली आहे मतदारांसाठी पंधरा टक्के कामाच्या खर्चात सूट देण्याचे त्यांनी वर्षभरासाठी कबूल केलेलं आहे पॅथॉलॉजी संघटना पुढे आली आहे तपासणी तीस टक्के सवलत जे मतदार सात मेला मतदान करतील त्यांच्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला आहे देवणीकर शासकीय डॉक्टर संघटना यांनी सुद्धा त्यांचा सहभाग नोंदवला आहे आनंद पवार जी आहे कमल किशोर अग्रवाल जी आहे उद्योग असोसिएशन आहे त्यांनी सुद्धा बॅनर्स लावून आणि वेगवेगळ्या त्यांच्या म्हणजे संकल्पपत्र असेल आई वडिलांनी मतदान केलं तर त्या मुलांनी आई वडिलांना मतदानासाठी प्रोत्साहन करावं अशा प्रकारे त्यांनी पण पुढे आले आहेत इतकंच नव्हे तर आयुर्वेदिक डॉक्टर्स योगा कराटे असोसिएशन मार्फत सुद्धा रंजनकर यांनी मतदान करणाऱ्यांना दोन महिने मोफत कराटे आणि योगा प्रशिक्षण हे सुद्धा जाहीर केलं आहे तरीसुद्धा अनेक संघटना अजून याच्यापासून वेगळ्या अजून आलेल्या नाहीत स्पेशली दाल मिल्स असोसिएशन आहे ऑइल मिल असोसिएशन्स आहेत त्यानंतर आपल्याकडे चांगल्या रीतीने बिसलेली वॉटर प्रोवाइड करणाऱ्या संघटना आहेत ॲग्रो बेस्ड इंडस्ट्री आहेत पण या पण संघटनांनी आपण लातूरकर आहात आणि आपला याच्यामध्ये भरीव योगदान आपण करावं आणि या, या मतदान वाढवण्यासाठी लोकांना प्रोत्साहित करावं ही मी आपल्याकडनं अपेक्षा करते आणि आवाहन करते जय हिंद